सामान्य जनतेचा बुलंद आवाज महाराष्ट्र ट्वेंटी फोर आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा. विद्यार्थ्यांनी तयार केली पाण्यावर चालणारी गाडी. धामणगाव रेल्वे येथील लक्ष्मीनारायण अग्रवाल पॉलिटेक्निक कॉलेजमधील मेकॅनिकल शाखेच्या तिसऱ्या वर्षाला शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी पाण्यावर चालणारी दुचाकी गाडी तयार केली आहे. ही गाडी पेट्रोलवर न चालता पाण्यावर चालते. एक लिटर पाण्यात शंभर ग्राम कॅल्शियम कार्बाईड मिसळून गाडीच्या टाकीमध्ये टाकल्यावर आठ किलोमीटर अंतर पार करते. पाणी आणि कॅल्शियम कार्बाईडची प्रक्रिया होऊन ॲसिटिलीन तयार होऊन इंजिन सुरू होते. चार स्ट्रोक्स इंजिन असलेल्या गाडीवर पहिल्यांदाच हा प्रयोग यशस्वी झाला आहे. कॅल्शियम कार्बाईड अत्यंत स्वस्त असून शंभर ग्रामची किंमत बारा रुपये आहे. त्यामुळे पेट्रोलपेक्षा कमी किमतीची आहे आणि प्रदूषणमुक्त गाडी आहे. ही गाडी तयार करायला पंधरा हजार रुपये खर्च आलेला आहे. ही गाडी अभिमन्यू इंगळे, शुभम पुनशे, रितेश कोरडे, अमेय सुतार आणि ऋषिकेश फुटाणे यांच्या कल्पनेतून साकार झाली आहे. यासाठी कॉलेजचे प्राचार्य अमित भुयार, प्राध्यापक श्री राठे यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रयोग यशस्वी झाला आहे. पॉलिटेक्निकच्या या पाच विद्यार्थ्यांनी पाण्यावर चालणारी दुचाकी गाडी तयार केल्यामुळे सर्वत्र कौतुक होत आहे. पाण्यावर चालणारी दुचाकी तयार केल्याने कावली येथील अनिल इंगळे यांचा मुलगा अभिमन्यू इंगळे यांचे कावली गावातच नव्हे तर संपूर्ण परिसरामध्ये त्याच्यावर आनंदाचा वर्षाव होत आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील हे विद्यार्थी मागे नसल्याचे यावरून दिसून येते. ग्रामीण भागातील विद्यार्थी कोठेही मागे नाही, त्याला फक्त मार्गदर्शन असणे गरजेचे आहे, असे अभिमानाने अभिमन्यू इंगळे यांनी आमच्या प्रतिनिधीला सांगितले.
नमस्कार मित्रांनो, आम्ही सगळे इकडे धामणगाव येथील Laxminarayan Agarwal institute of technology polytechnic कॉलेजचे स्टुडंट आहोत. आम्ही यावर्षी आमचा जो फायनल प्रोजेक्ट आहे, तर आम्ही एक अशी बाईक डिझाईन केली आहे जी पेट्रोल डिझेल सोडून आपली कॅल्शियम कार्बाईड प्लस वॉटर याच्या मिक्सचरवर चालणार आहे. इकडे जसं इकडे दाखवता, ही आहे प्रेशर टँक. या प्रेशर टँकमध्ये आपण कॅल्शियम कार्बाईड प्लस वॉटर या दोन्ही गोष्टी टाकणार आहोत. याचं मिक्सचर थ्रू आपल्याला जो हा जो पाईप आहे गॅस पाईप, या गॅस पाईप थ्रू याचं जे मिक्सचर आहे याच्यात बनलेली गॅस ही जाणार आहे आपली वेपरायझरमध्ये. हे वेपर हे इलेक्ट्रिकल वेपरायझर आहे. याला आपण इकडे बॅटरी अटॅच केली आहे. बॅटरी टू इलेक्ट्रिकल वेपरायझर हे चालणार आहे. आणि जेवढं रिक्वायर्ड गॅस आहे इंजनला स्टार्ट व्हायला तेवढीच गॅस हे फक्त इंजनला प्रोव्हाइड करीन, त्या व्यतिरिक्त जास्त गॅस नाही करणार ना कमी करणार. ठीक आहे. आणि प्रेशर आपण इथे मेजर करू शकतो ट्वेंटी थर्टी फोर्टी जेवढं प्रेशर आहे. आता सध्या या टँकची कॅपॅसिटी आहे थर्टी पी एस पर्यंत प्रेशर हे ही टँक बनवते. ठीक आहे, एकदा गाडी पूर्ण दाखवून घे. आणि आता एक तुम्हाला एक डेमो दाखवणार आहोत टोटल पूर्ण बाईकचा की बा गाडी वर्क कशी करते. तर इकडे बघू शकता तुम्ही, इकडे आहे जसं हे पाणी, हे पाणी आहे, एक लिटर पाणी.
एक एक लिटर पाण्यामध्ये आपण शंभर ग्रॅम कॅल्शियम कार्बाईड टाकणार आहे.
आवाज नाही काढत.
मोबाईलातून उतारे दिसू दे इकडं.
तरी आपण बघू शकता प्रेशर वाढलेला आहे.
महाराष्ट्र चोवीस आवाजसाठी अतुल टाले, धामणगाव रेल्वे, अमरावती. महाराष्ट्र ट्वेंटी फोर आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा.